फडणवीसांचं शेतकऱ्यांना परत एक गाजर आणि बच्चूभाऊ विश्वासघात करतील का? नागपूरला शेतकऱ्यांचा मोठा आंदोलन झाला, महाएल्गार आंदोलन. या ठिकाणी अगदी गोरगरीब भोळे बाबळे शेतकरी, बच्चूभाऊंचा जो मतदारसंघ आहे अचलपूर का अचलगाव, त्या ठिकाणून ट्रॅक्टरवर असंख्य ला- हजारो शेतकरी नागपूरच्या दिशेने निघाले. Bachu kadu ट्रॅक्टर चालवत गेले व आंदोलन एकदम तापलं. आंदोलन एकदम तापल्यानंतर अगदी जबलपूर असेल, हैदराबाद असेल, नागपूरचे हायवे त्यांनी जाम केले व संध्याकाळी सहा वाजता नोटीस आली सरकारची की तुम्ही आंदोलनाचं स्थळ सोडा नाही तर अटक करू. यानंतर अजित नवले असतील, बच्चूभाऊ कडू असतील, राजू शेट्टी असतील, यांच्या सर्वांची भाषणबाजी सुरू झाली. यांचे भाषणं अगदी स्वातंत्र्य सेनानीसारखे होते, भगतसिंगसारखे, की आता कर्जमाफी झाल्याशिवाय माघार नाही. आता पोलिसांना म्हणा की गाड्या आणा व आम्हाला सगळ्यांना जेलमध्ये टाका. आता महाराष्ट्रातलं एक जेलसुद्धा रिकामं राहिलं नाही पाहिजे, पण आता माघार नाही. बच्चूभाऊंना कळालं का पोलीस अधिकारी मध्यरात्री अटक करणार, मग जनतेला कळणार नाही, म्हणून आम्ही स्वतः जेलपर्यंत चालत चालत ते गेले व आता अटक केली नाही तर उद्या आम्ही रास रेल रेल्वेचा रेल रोको करणार. दोन मंत्र्यांची बैठक झाली. बैठकीमध्ये निर्णय झाला, मी स्वतः त्या ठिकाणी होतो, की तुम्ही चर्चा करा, चर्चेतून काहीतरी मार्ग निघेल. सकाळी बैठक ठरली, मुंबईला सी एम बरोबर बैठक होणार होती. सकाळची बैठकीचा टायमिंग संध्याकाळी झाला. संध्याकाळी बैठक झाली, कुठल्याही प्रकारची बातमी मीडियामध्ये नव्हती. सकाळी बातमी बघतोय तर बोलले की तीस जूनपर्यंत सरकार कर्जमाफी देणार. बच्चू कडूंना पत्रकारांचे मी खूप आभार व्यक्त करतो. पत्रकारांनी बच्चू कडूची बोलती बंद केली. पत्रकार बच्चू कडूंना बोलले की आता आंदोलन करणार का? Bachu kadu बोलले की आम्हाला तारीख मिळली. मग एवढे मोठे गोरगरीब शेतकरी महिन्या महिन्याचा शिदा घेऊन नागपूरला गेले, हे फक्त तारखेसाठी गेले का? हे फक्त शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाताय. आपण जर बघितलं तर बच्चू कडूंना पत्रकारांनी प्रश्न केला की तुम्ही आंदोलन करणार का, तर बच्चूभाऊ म्हटले आम्हाला तारीख मिळाली. बच्चूभाऊंची एवढी मोठी स्वातंत्र्य सेनानी भगतसिंगची आंदोलनातली भाषा ती बैठकीनंतर भामटी भाषा का झाली? बच्चूभाऊ विश्वासघात करता का? आपल्याबरोबर लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे कांदा शेतकरी आहे, परंतु हे शेतकरी विदर्भासारखे भोळे भाबडे शेतकरी नाहीये. यांनी लोकसभेमध्ये यांना सुपडा साफ केला होता नाशिक नगरवाल्यांनी, व काँग्रेस असेल किंवा भाजप असेल यांना यांची जागा कशी दाखवायची यांना चांगलं माहिती आहे. दादा मला एक सांगा, कर्जमाफीसाठी फडणवीसांना विधानसभेच्या निवडणुकीत ते बोलले होते का शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरो कोरा. बच्चूभाऊंनी मागे उपोषण केलं होतं, त्यावेळेस पण त्यांनी टाइम घेतला, आता परत टाइम कशासाठी? मग शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या का बच्चूभाऊंच्या मागण्या मान्य झाल्या?
बच्चू भाऊंच्याच मागण्या मान्य झाल्या.
बच्चू भाऊंच्या मागण्या मान्य झाल्या, बरोबर आहे ना. मग नऊ महिन्याचा वेळ मागून घेतला, मग शेतकऱ्यांचं काय याच्यात?
आत्तापर्यंत दोन हजार चौदापासून दोन हजार चौदापासून आपल्याला भाजप सरकार आलं. भाजप पक्ष कोणता असो पण आश्वासन किती, अच्छे दिन अच्छे दिन, कोणते अच्छे दिन आले? शेतकऱ्याला तर एक बी अच्छे दिन नाही, शेतकऱ्यासाठी काहीच नाही.
मला एक
कोणता बी नेता असू द्या, तो फक्त त्याला तिची स्वतःची खुर्ची आणि तो जे पोट पाणी भरलं पाहिजे असा नेता उभा राहिला आता.
तुमच्यासारखे स्वाभिमानी शेतकरी भरपूर आहे, नाही असं काही नाही आहे, यांच्या भिकेची तुम्हाला गरज नाही. परंतु काही काही भोळे भाबडे शेतकरी आज आत्महत्या करताय, पण यांना त्याची लाज शरम हे खुशाल फसव फसावताय शेतकऱ्याला.
आम्हाला असं म्हणायचं आहे, आमच्या शेतीमालाला भाव द्या, आम्ही सरकारला.
काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी जे आंदोलन झालं, एक मोठं आंदोलनात प्रत्येकाला वाटत होतं आता काहीतरी निर्णयच होईल. आंदोलन एकदम तापलेलं होतं. बच्चू भाऊंची भाषा अगदी भगतसिंग सारखी, स्वातंत्र्य सेनासारखी भाषा होती, पण मुख्यमंत्र्याबरोबर बैठक केली व भाषा एकदम बदलली, भामटी भाषा झाली त्यांची. कर्जमाफीसाठी आंदोलन होतं का तारीख तारीख मागितली होती त्यांनी फक्त,
हा, मग मला तेच म्हणायचं आहे का कर्जमाफीसाठी आंदोलन होतं, मग यांनी तारीख न मागता कर्जमाफी अ, झालीच पाहिजे असा निर्णय घ्यायला पाहिजे होता.
राईट ना?
बरोबर.
हे कुणाला पण कळतंय, पण येडा बनून पेढा खाताय ते,
बरोबर. बरोबर आहे. आता परत एकदा शेतकऱ्यांना गाजर दाखवल्यासारखं झालंय.
राईट. परंतु शेतकरी सुद्धा एवढा सोपा, नाशिककरांनी लोकसभेला जसा दणका दाखवला कांद्यावाल्यांनी, तसा यांना सोयाबीनवाले, मक्कावाले, कापसावाले यांनी सुद्धा दणका दाखवला पाहिजे, यांचा सुपडा साफ केला पाहिजे.
नाही, शेतकरी हा बरोबर आहे. आज अ, एवढी नुकसान झाली शेतकऱ्याची, शेतकऱ्याला कोणी वाली नसल्यावानी गंमत झाली. आज अ, आपले मु- मुख्यमंत्री साहेब झाले, सर्व काही झाले, शेतकऱ्यासाठी नाही किंवा जनतेसाठी नाही, मग कोणासाठी? बरोबर आहे की नाही? असं मला वाटतं.
बच्चू कडून एक चान्स होता ज्यावेळेस दादा कर्जमाफीचं परत एकदा गाजर भेटलं, कर्जमाफ तर झालंच नाही तर ते बोलता का तीस जूनला जूनपर्यंत आम्ही कर्जमाफी देऊ.
प्रथमतः मला तर असं वाटतं का हे जे आंदोलन झालं हे नेमकं शेतकऱ्यांसाठी होतं का बच्चू भाऊच्या काही ठराविक मागण्यासाठी होतं, अद्याप हेच शेतकऱ्याला अजून काही कळालं नाही. बच्चू भाऊ आगल्या दिवशी इतके आक्रमक पवित्र त्यांनी घेतला होता का त्यांनी सांगे
एखाद्या स्वातंत्र्य सेनासारखी, भगतसिंग सारखी त्यांची आंदोलनाची भाषा होती व कालची पत्रकार परिषदेतली जी भाषा जी होती त्यांची, पत्रकारांचे मी खूप आभार व्यक्त करतो की शेतकऱ्याच्या बाजूनी ते बोलले की तुम्ही परत आंदोलन करणार का, त्यावर ते बोलले की आम्हाला तारीख भेटली, म्हणजे तारखेसाठी आंदोलन होतं का?
मग आम्हाला खरं ते म्हणायचं आहे का बच्चू भाऊनी ज्या वेळेस आंदोलन चालू केलं त्या आंदोलनामध्ये इतका आक्रमकपणा होता का असं वाटत होतं आता शेतकऱ्याला कर्जमाफी झाल्याशिवाय राहत नाही.
कर्जमाफी होईल.
पण ते न होता एका रात्रीत बच्चू भाऊच्या आक्रमक इतका रिवर्स गेर आला का नेमकं शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण झाल्या का बच्चू भाऊच्या मागण्या पूर्ण झाल्या या अद्याप शेतकऱ्याला अजून कळलं नाही. पण शेतकरी इतका दूध खोळा नाही याचा बच्चू भाऊनी जरी शेतकरीची आज फसवणूक केली असेल किंवा काय केलं असेल, पण शेतकरी कदापि कोणाला माफ करणार नाही आणि सोडणार नाही.
वास्तविक तसं जर केला तर विदर्भातले शेतकरी अगदी भोळे भाबडे, त्या ठिकाणी बच्चू भाऊ कडूनचं जे अचलगाव का अचलपूर त्यांचा जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणून असंख्य ट्रॅक्टर, असंख्य शेतकरी या ठिकाणी महिना महिनाभराचा शिदा घेऊन त्या ठिकाणी गेले होते व शेतकऱ्याच्या टो टो म्हणजे टाळूवरचं लोणी खाणं हेच एक प्रकारे आपण म्हणू शकतो, कारण की एवढे कामधंदे सोडून स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून आपण तिथपर्यंत जायचं व यांनी त्या ठिकाणी चान्स मारायचा.
आज नेमकं आज शेतकऱ्याचं असं जीवन झालं आहे का कोणी कोणीतरी आपला मानणारा माणूस किंवा नेता आज शेतकरी फक्त आशेवर बसला आहे का बुवा कोणीतरी आपलं घराणं घेऊन सरकारकडं मांडील आणि आपल्याला न्याय भेटेल. पण आजपर्यंत असं कोणीच काही केलं नाही. जो तो नेता आपले स्वतःची स्वार्थाची पोळी भाजल्यानंतर शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून तो आपल्या मागण्या पूर्ण करून तो मोकळा होऊन जातो.
एक विषय, बच्चू भाऊ बच्चू भाऊंना सगळे हिरो मानायचे मेन म्हणजे, परंतु त्यांनी ज्यावेळेस सगळे त्यांना गद्दार म्हणू लागले त्यावेळेस तेच जनतेच्या नजरेत त्यांची खालीपणा झाला होता. परंतु त्यांना ही एक खूप मोठी संधी होती एक परत हिरो व्हायची, परंतु त्यावेळेस लोकांच्या लक्षात का आलं, त्यांनी गद्दारी केले सगळे असे म्हणायचे, पण ते काय म्हटले की आम्ही उठाव केला. त्यातूनच कळाले की यांची बाजू नेमकी काय.
नाही, तशी असं वाटत होतं. आता महाराष्ट्राला शरद जोशीनंतर बच्चू भाऊच्या रूपात शेतकऱ्याचा एक प्रश्न मांडणारा नेता भेटला, पण तसं तर काही असं वाटत नाही का बच्चू भाऊनी जे काल आंदोलन केलं आणि ज्या भाषा होता त्यांच्या का आम्हाला तुम्ही जेलमध्ये टाका, आम्ही रेल रोको करू, जोपर्यंत आम्हाला कर्ज माफी होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. तर मग कर्जमाफी तुम्हाला घ्यायची होती तर मग तारीख तुम्ही तारखेला का मान्य केलं? तुम्ही कर्जमाफीच घ्यायला पाहिजे होती. मग असं कुठंतरी वाटतंय का शेतकरीची परत फसवणूक झाली?
मला एक सांगा, आता देश महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहे किंवा तुमचे बच्चू भाऊ आहे, शेतकऱ्याला फसवता यांना थोडी सुद्धा असं लाज शरम काहीच वाटत नाही का?
आता ते तर तोंडून बोलणं तर काही असं भाऊ वाट हे होत नाही, पण
नाही मग ते करता आपण बोलू पण शकत नाही का?
शेतकऱ्याची फसवणूक त्यांनी केलीच आहे.
फसवणूक केली नाही का? सात बारा कोरा कोरा कोरा. आता मागे बच्चू भाऊ उपोषणाला बसले, त्यांना परत त्यांना तारीख दिली होती का आम्ही करू, अभ्यास करू, असं करू तसं करू. आता परत ह्यावेळेस पण देवेंद्र फडणवीस म्हणता का तीस जूनपर्यंत तुम्हाला आता कर्जमाफी देऊ बा.
काय वाटतं, मध्ये सुकाणू समिती स्थापन केली, तर आता बच्चू भाऊचं पण भाषा बदलली एकदम.
तर बच्चू भाऊ कसा आहे, फुल राजकारणी माणूस आहे. गुवाहाटीला तोच गेलता, बरोबर.
हम्म.
आणि आता पण आंदोलन करायला तोच आहे.
हम्म.
मग कुठं जरी मॅनेज झाला की सगळ्या गोष्टी बरोबर होत्या. आता कर्जमाफी काय शेतकऱ्यावर लय मोठं कर्ज आहे असं काही नाही, पण तुमचा एक जर कंपनीवाला मोठा उद्योगपती, त्याचं तुम्ही अब्जो रुपये कर्ज माफ करत्या, शेतकऱ्याचं किती त्याचा विचार केला तर कर्ज माफ करायला पाहिजे. परत शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीतून जावं लागतं. रात्रीचे वाघ आहे, डुकरं आहे, अवकाळी पाऊस आहे, रोगराई आहे, सगळ्या गोष्टीतून आणून आणि त्यातून तो कर्जबाजारी करायला.
नाही, विषय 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 माझा एकच आहे, आपला आपल्या विषय एकच आहे का दूध आंदोलन झालं होतं, भाजीपाल्याला दुधाला भाव भेटला पाहिजे. इत पूर्ण महाराष्ट्रात इतकं खतरनाक आंदोलन झालं होतं, प्रत्येकाला इच्छा निर्माण झाली का आता काहीतरी होणार. मग काय झालं, तिकडं गेले ते स्नेहलता ताईला घेऊन ते चार चार पाच टके भामटे ते शेतकरी संघटनेचे पादरे पुढरी, आणि त्या ठिकाणी ते डायरेक्ट मॅनेज झाले का नाही?
हो, बस बस बस. ते ते काय करतात त्याच्यातून ते स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करतात. कोणतरी नेता तयार नेता तयार होता तो. थोडं आंदोलन करायचं, म, पाच पन्नास माणसं जमा करायचे, लगेच पुढे यायचो, तो नेता होतो. त्याला शेतकऱ्याची काय घेणं, शेतकऱ्याचा फक्त वापर होतो, बरोबर आहे की नाही. आणि आज परिस्थिती अशी आहे, शेतकऱ्यावर त्यांनी जर कर्जमाफी केली शेतकऱ्याला थोडासा आधार होईल. बरं, शेतकरी अं, संघटित होत नाही, त्यांना माहिती आहे.
Bachu kadu हे त्याच वेळेस कळलं ते जनतेला, स्वतःला सगळ्यांना वाटायचं की यार खरंच झिरो आहे.
नाही बच्चू कडू
पण ते ज्यावेळेस म्हणते ना आम्ही उठाव केला, सगळे म्हणायचे गद्दारी केली आणि हे म्हणजे आम्ही उठाव केला, अरे म्हटले यांची भाषा. पण त्यांना आता चान्स होता, सगळा गोरगरीब शेतकरी नागपूरला जमा झाला, आरपारची लढाई करू म्हणे आम्ही, आणि तुमचं बैठक झाली आणि तुमची भाषा भामटी झाली डायरेक्ट.
नाही, मॅनेज झाले शंभर टक्के मॅनेज.
बैठकीत असा निर्णय लागला की जून महिन्याच्या तीस तारखेच्या आत कर्जमाफी देऊ. म्हणजे फडणवीसचं परत एक गाजर. व बच्चू कडूंना मी पत्रकारांचा खरंच खूप आभार मानतो, जे मोठे पत्रकार आहे मोठ्या चॅनलचे, त्यांनी प्रश्न केला की मग आता आंदोलन होणार का? बच्चू कडू साहेब म्हटले की आता तारीख भेटली म्हणे, मग आता आंदोलन नाही करणार. तारखेसाठी आंदोलन केलं का तुम्ही?
नाही.
हं?
तारखे येऊन
तुम्ही तर एवढी वाघाची डरकाळी, स्वातंत्र्य सेना भगतसिंग सारखी डरकाळी, तुम्ही एकदम भामट्यासारखी भाषा झाली तुमची.
बरोबर आहे.
म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आत्तापर्यंत शेतकऱ्याच्या टाळूवरचं म्हणजे लोणी खाता मध्यंतरी सुद्धा पुणतांब्याच्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं. आपल्या खेडेगावात प्रत्येकाच्या तरुणामध्ये सगळ्यांमध्ये अगदी जोश निर्माण झाला होता की आता कर्ज माफ होणार, कांद्याला भाव भेटणार, कापसाला भाव भेटणार, दुधाला भाव भेटणार. व सुकाणू समिती स्थापन झाली, स्नेहलताताई कोल्हे वगैरे हे सगळे मुंबईत यांची समितीची बैठक झाली व ते सगळं <laughs> फसवेगिरीचं आंदोलन झाले, सगळे फुटले, ते मॅनेज झाले.
खरं आहे ना?
खरं आहे, खरं आहे.
आठवतं का तुम्हाला ते?
मग आठवतं ना, खरं आहे. आणि हे विलक्षण पुरतंच हे तेवढं आश्वासन देत राहते. विलक्षण झाल्यानंतर आहे ना, हे काही बघती नाही पुढं, पुढचा विषय सगळा स्टॉप होऊन जातो. नुसतं कर्जमाफी करू, काय आंदोलन करा, काही करा, काही फरक पडत नाही एवढा.
पण ही फसवतं ही कसं योग्य वाटतं का?
फसवता फसवता योग्य आहे.
दादा काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की बच्चू बच्चू भाऊनी जे आंदोलन केलं ते योग्य केलं, पण हे नुसतं अं, अं, फक्त
बच्चू भाऊनी मागे पण उपोषण केलं होतं, दिवस मागितले होते ना, मग आता तारीख कशासाठी? बच्चू भाऊ तर म्हटले होते का आता तुमच्याकडे डिजिटल आहे सगळं, तुम्हाला ताबडतोब डाटा निर्माण होतो, ताबडतोब तुम्ही कर्ज माफ करू शकता. मग बच्चू भाऊची भाषा का बदलली? स्वातंत्र्य सेनानीची भाषा आता भामटी का झाली? हा प्रश्न आहे माझा.
पण प्रत्येक राजकारणी हा चमडी बचाव आंदोलन करतो, हा प्रत्येक.
मॅनेजर बस बस.
टीचे अठरा हजार हेक्टरी कबूल केली आणि आता देऊ राहिले किती? तीन चार हजार पंधराशे रुपये हेक्टरी. मग हे द्यात्याच कशाला? यांनाच परत पाठवले ते बरं होईल ना मग परत. हां.
अ दादा मला एक सांगा, Bachu kadu यांना ज्यावेळेस ते शिवसेना म्हणजे जे आपण सगळे ते गद्दार वगैरे म्हणायचे सगळे लोक, ज्यावेळेस शिवसेना फुटली त्यावेळेस बच्चू भाऊ बोलले की आम्ही गद्दारी नाही केली, आम्ही उठाव केला. इकडे या ना, इकडे. आम्ही उठाव केला. त्याच वेळेस सगळ्यांना बच्चू भाऊ काय चीज आहे हे कळलं. सगळे म्हणायचे गद्दारी केली, ते म्हणजे नाही आम्ही उठाव केला. व बच्चू भाऊंना एक संधी होती हिरो बनण्याची. एवढं मोठं आंदोलन नागपूरमध्ये, एवढे हजारो शेतकरी एक झाले, एक एक महिन्याचा शिधा त्यांनी बरोबर घेतला होता व बच्चू भाऊला खूप मोठा चान्स होता. पण बच्चू भाऊची भाषा, स्वातंत्र्य सेनानीची भाषा, भगतसिंगची भाषा अगदी भामटी भाषा झाली. बैठकीनंतर कर्जमाफीची तारीख मागायला गेलो तो म्हणे, मग कर्जमाफी मागितली नाही का तुम्ही? फक्त तारीख मागायला गेले होते का?
काय झालं, <clears throat> सुरुवातीलाच अं, जेव्हा ते गुवाहाटीला पळून गेले तेव्हाच लोकांच्या लक्षात आलं होतं बच्चूभाऊ कसे भामटे म्हणून.
हे भामटे म्हणून.
परंतु आता पण त्यांनी असं उपोषणाच्या वेळेस सांगितलं होतं.
मला स्वतःला वाटायचं किती कोणी किती का भंगार असावा, परंतु तो जर शेतकऱ्यासाठी जर उभा होत असेल ना त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी झालं पाहिजे. पण ही शेतकऱ्यांची डायरेक्ट हे गोरगरीब शेतकरी नागपूरला गेले व हे शेतकऱ्याला डायरेक्ट म्हणजे
नाही नाही त्यांनी आता उपोषणात सांगितलं होतं आता माघार नाही, आता वेळ नाही आणि आता कशासाठी वेळ घेतली.
जेवढे नेते त्यांना पॅकेज भेटलं.
हे फक्त राजकारणाची पोळी भाजायसाठीच त्यांनी लोक गोळा केले आणि आपली पावर आपली पावर वाढवायसाठी राजकारणात त्यांनी लोक गोळा केले आणि वेळ मागून
म्हणजे काहीतरी भेटलं.
शेतकरी काय दूध खोळा नाही,
घेतली.
हा,
शेतकरी दूध खोळा नाही, शेतकऱ्याला समजतं सगळं. तुम्ही काय घेतलं एका रात्रीत मीटिंगला काय जाते आणि लगेच रात्रीची भाषा काय करते हे समजतं शेतकऱ्याला.
अहो ती भाषा अशी वाघाची डरकाळी होती, मी स्वतः तिथं होतो. आता अटक झाली तरी चालल, आता माघार नाही साल्यांना, आता मी पण बघतो. आणि काय यार, हा शेतकऱ्याचे तुम्ही म्हणजे शेतकऱ्यांचं तुम्ही डायरेक्ट हे करता.
काहीच नाही, काहीच नाही. भेटलं काहीतरी भेटलं, बरोबर, शंभर टक्के काहीतरी भेटलं. जेवढे नेते होते त्यांना काहीतरी पॅकेज कबूल केलं, गप्प झाली. नऊ महिन्याचा वेळ मागितला म्हणजे तिथंच समजत आपल्याला.
अहो मी अजित नवल्यां
जूनची तारीख मागितली त्यांनी, जूनची तारीख का मागितली का त्यांनी लगेच आता नोव्हेंबर डिसेंबरची तारीख का नाही मागितली?
मग आठ नऊ महिन्याचा वेळ मागितला, याच्यातच समजा शेतकरी विसरून जाईल, इलेक्शन लागलं काहीतरी करू, झालं संपला विषय त्यांना, फक्त बाकी काय
नाही. पण आता तुम्ही याच्यावर काय करणार? आता जसा लोकसभेला दणका दाखवला, मी काँग्रेसचं समर्थन करत नाही, पण यांचा सुपडा साफ झाला पाहिजे. आता राजकारण्यांना जागा नाही आणि शेतकरी संघटनेचे जे नेते आहे ना, हे सुद्धा भामटेगिरी करता.
भामटेचे ते पण शेतकरी संघटना भामटीची, सुपडा साफ करू पण त्यांच्या ते मशीन ईव्हीएम घोटाळा येतो, ईव्हीएम घोटाळा.
कपडा साफ करायला सगळे तयार आहे, पण त्यांचा ईव्हीएम घोटाळा, ईव्हीएम घोटाळा येतो ना,
नवीनला जर संधी दिली तर आम्ही नवीनला निवडून देऊ, जनतेचं काम करतील नवीन पहिल्यापासून पहिला उमेदवार त्याला निवडून देता येईल.
त्यांचा ईव्हीएम घोटाळा,
पण मग यांनी जर ते ईव्हीएम मध्ये जर घोटाळा असला तर काय करणार?
ईव्हीएम घोटाळा यांच्या आहे.
सत्ता आहे, केंद्राची सत्ता आहे, खाली सत्ता वर सत्ता, हे काही करू शकता ना.
सगळेच
काय वाटतं आता शेतकऱ्यांनी नेमकं काय केलं पाहिजे?
शेतकऱ्यांनी आता येणाऱ्या जिल्हा परिषद जिल्हा परिषद ज्या स- निवडणुका आहे, नवीन लोकांना संधी देऊन यांना यांची जागा दाखवून दिली पाहिजे, असं माझं मत आहे शेतकऱ्यांना
नवीन लोकांना संधी दिली पाहिजे.
यांच्या पिढ्या पिढ्या चालत आलेला वारसा या, आजा झाला बाप झाला पोरगा झाला पोरगा झाला नातू आला,
की यांना एक झटका दिला पाहिजे. म्हणजे मागच्या लोकसभेला जसा झटका दिला तसं या जिल्हा परिषदेला झटका दिला तर हे सरकार काहीतरी शेतकऱ्यांच्या बाजूनं काहीतरी ठोस पाऊल उचलेल असं मला वाटतं.
काय वाटतं दादा?
पक्षाचे लोक बाजूला करून जे आंदोलन होईल ते नेपाळच्या धर्तीवर झालं पाहिजे. मुख्यमंत्री कोणी होऊ, पण जनतेने टोलून काढला पाहिजे, असा कार्यक्रम झाला पाहिजे. आणि इथून पुढचं जे आंदोलन होईल हे पक्षाचे लोक बाजूला ठेवून शेतकरी पुढं दांडके घेऊनच येतील, असंच झालं
अहो
शेतकऱ्याचा विश्वास राहणार नाही ना याच्यावर,
पाहिजे.
इकडे इकडे.
शेतकऱ्याचा विश्वास नाही राहणार यांच्यावर, नेत्यांवर. हे आंदोलन करते आणि जर हे असे जर रात्रीतून फुटा द्या म्हणलं शेतकऱ्यांनी विश्वास ठेवायचा कसा?
अहो याच्यातलेच नेते रविकांत तुपकरांना मी एक खूप चांगला नेता समजत होतो, अजित नवल्यांना पण खूप चांगला नेता समजत होतो, पण यांनी मॅनेज होऊन यांनी कमीत कमी स्वतः कोणतरी पुढे येऊन बोलायला पाहिजे होतं हे चुकीचं आहे म्हणून.
स्वार्थासाठी पुढे येऊन
ऐका, रवींद्र तुपकर काय बोलले माहितीये का? आता आमदारांना नाही, दोन चार मंत्र्यांना कापा, एवढी वाघाची डरकाळी, आणि आज ते डायरेक्ट मॅनेज होता.
बिल्ली मांजर झाली डायरेक्ट.
हेच होऊ राहिलं, पक्षाचे लोकच नको पुढं, हे यांच्या स्वार्थासाठी पुढं येऊन त्यांचीच पोळी बाजून घेऊन राहिले.
यांचीच पोळी भाजी द्या.
शेतकऱ्याला काहीच मिळाना, शेतकऱ्याच्या मुलाचे लग्न व्हायना, शेतकऱ्याचं कर्ज माफ व्हायना, काहीच व्हायना. त्याच्यापेक्षा नेपाळवाणी यांना दणकून काढल्याशिवाय कार्यक्रम होणार नाही. इथलं इथून पुढचं जे होईल ना आता आंदोलन, हे अशाच पद्धतीनं होईल आणि हे जानेवारीतच होणार आहे. हे जानेवारीपासून लोक जागृत होणार आहे आणि असे दांडके घेऊन यांना झोडून काढतील तेव्हाच न्याय मिळेल.
रवींद्र तुपकर त्या संध्याकाळच्या परवाच्या नागपूरच्या आंदोलनात ते बोलले होते की प्रत्येक गावामध्ये शंभर शंभर मुलं बिगर लग्नाचे, जर त्यांची जर संघटना काढली तर सगळ्यात मोठी संघटना होईल.
आहे
म्हणजे बघा त्यांचे विचार किती एका रात्री किती बदलता.
तिथंही पक्ष तयार करायचा आहे त्यांना, बिगर लग्नावाल्याचा पक्ष तयार करायचा. हे न होता नाही ना, बिगर पक्षी आंदोलन झालं पाहिजे, एवढीच शेतकऱ्याची मागणी. आणि सगळ्या जनतेने जागृत होऊन नेपाळसारखंच आता आंदोलन झालं पाहिजे.
यांना
दादा दोन मिनिटं पुढे. काय वाटतं शेतकऱ्यावर जे शेतकऱ्याला हे जे फसवता, थोडं पुढे, शेतकऱ्याला जे फसवता बच्चूभाऊ कडू असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांना अशी लाज शरम काहीच वाटत नसेल का?
त्यांना लाज शरम जर वाटत असती तर त्यांनी आत्तापर्यंत ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात, पण यांनी फोडाफोडीचं राजकारण केलंच नसतं ना. यांचं फक्त यांच्या स्वतःची पोळी स्वतःला किती मिळेल यांच्या डोक्यात हेच आहे आजपर्यंत. यांनी आजपर्यंत कोणाचं काही शेतकऱ्यांचं तर कुठंच भला केलं नाही आजपर्यंत. यांच्या डोक्यात फक्त स्वतःचं. या विचार करा, एका वर्षामध्ये तीन तीन पक्ष जर हे बदलतं म्हणलं यांनी क शेतकऱ्यांसाठी किंवा इतर जनतेसाठी करता एका म्हणताच येणार नाही ना. त्यांनी तर दोन दोन एक वर्षात पक्ष बदलून जातो यांचा प्रत्येकाचा.
सगळ्यात मोठा पक्ष पैशावाला
सगळ्यात मोठं सगळ्यात मोठा पक्ष म्हणजे प प भाजपच, बस असं झालं ना बस.
त्यांच्याकडे ईडी बीडी काहीच नाही आतापर्यंत.
आपल्याकडं कसे थोडे थोडे सुज्ञ म्हणजे चा थोडे चाप्टर आहे आपले लोक, पण विदर्भातले एकदम भोळे बाबडे लोक, खूप श्रद्धा बच्चू कडू साहेबांवर, खूप बिचारे एवढे ट्रॅक्टर घेऊन सगळे हजारोच्या संख्येने गेले, महिना महिन्याचा शिदा ते घेऊन गेले व हे वाघाची डरकाळी स्वातंत्र्य सेनानीसारखी भगतसिंग सारखी डरकाळी एका रात्रीत ते मीडियासमोर आले.
महिना महिना शिधा घेऊन गेले, बरोबर. त्यांनी काहीतरी
तर मी खरोखर पत्रकार जे आहे ना मीडियावाले त्यांचा आभार व्यक्त करतो. त्यांनी ज्यावेळेस प्रश्न केला की आता आंदोलन होणार का, त्यावेळेस बच्चू कडू साहेब काय म्हणले माहिती का, नाही आता आम्हाला तारीख भेटली म्हणे. मग तुम्ही आ
म्हणजे हे मॅनेज झाले, हे मॅनेज झाले, मग त्यांना तारीख भेटली म्हणजे हे मॅनेज झाले असंच म्हणावं लागेल ना मग. हां, यां
आणि आ
यांना जर कर्जमाफी या आज या क्षणाला जर पाहिजे होती त्यांनी तारीख घेतलीच कशासाठी? सगळ्यात महत्त्वाचं यांना कर्जमाफी घेतल्याशिवाय हेच घरीच येणार नव्हती, तर मी यांनी क तारीख घेतलीच कशासाठी? यांनी मॅनेज झाले म्हणूनच घेतली ना.
घेतली घेतली तर घेतली नऊ महिने घेतली तर घेतली नऊ महिन्याची घेतली, आत्ताची नाही ना घेतली.
घेतली तर घेतली, नऊ महिन्याची घेतली म्हणजे यांनी घेतली कशासाठी? नऊ महिने घेतली म्हणजे कशासाठी घेतली? आत्ताची नाही घेतली, बरोबर.
आणि त्यात काय बोलले माहिती का, आता डिजिटल आहे. बच्चू कडू त्या बैठकीच्या अगोदर दोन दिवस अगोदरचं भाषण मी तिथं स्वतः होतो, हे म्हणे की आता डिजिटल आहे सगळं, यांना जो डाटा काढायचा ना हे ताबडतोब काढू शकता, मग वेळ कशासाठी?
बरं, यांनी वेळ मागितली म्हणजे येत ना.
मग बच्चू कडू हे कळत नाही का?
वेळ मागायचं कारण यांचं असं आहे, आता जिल्हा परिषद पंचायत समिती यांच्या निवडणूक होऊन जातील म्हणजे यांची पोळी भाजून जाईल, यांना पुढची गरज नाही ना. यांना आज कसं आहे, दोन यांच्या महत्त्वाच्या ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती आहे या निवडणूक यांच्या याच्यावर करून घेतील, कर्जमाफी देणार कर्जमाफी देणार, बस याच्यावर परत शांत बसणार, बस बरोबर हेच करणार.
काय वाटतं शेतकऱ्यांनी आता काय केलं पाहिजे? कारण की जो तो फक्त आपल्या पोळीवर तूप कसं येईल हाच विचार करतो.
हाच विचार करतो शेतकऱ्यांनी एकच शेत शेतकऱ्यांनी एकच केलं पाहिजे.
शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे आता?
शेतकऱ्यांनी राजकारण हे जुने जे एवढे राजकारण ते संपवलेच पाहिजे. याच्यात दुसरा भाजप असो किंवा कोणताही पक्ष असो, बरोबर नाही, हे संपवल्याशिवाय पर्याय नाही दुसरा, याच्यात दुसरा पर्याय नाही, बरोबर ना.
काँग्रेस असेल किंवा भाजप असो, काय वाटतं दादा तुम्हाला?
काय नाही, आता आम्हाला बोलायचंच नाही या शेतकऱ्याविषयी, आम्हाला बोलणंच लाज वाटायला लागली आता. या शेतकऱ्याला लाज वाटत नाही आणि या शेतकऱ्याला बोलून बोलूनही काही फायदा नाही आता.
सरकारला लाज वाटत नाही.
यांनी कांद्याचा सपाटा केला, मकाचा केला, आता मका आयात करायची, सोयाबीनची ती स्थिती. मग आता शेतकऱ्यांनी काय करायचं? शेतकऱ्याला म्हणा आता बस बोंबलत, जसं हे या पक्षातून त्या पक्षात जात्या तर शेतकऱ्याला आता हे भीक मागायला लावणार आहे आता. चाललं म्हणा मग आता तुमचं आलं.
केंद्र सरकार
तुम्हाला काही मदत झाली का?
मदत झाली ना, तुटपुंजी मदत पंधराशे रुपये हेक्टरी झाली ना.
पंधराशे रुपये.
हेक्टरी किती क्षेत्र आहे तुमचं?
हेक्टरी पंधराशे आमचं आहे ना दोन हेक्टर क्षेत्र आहे, दोन हेक्टरला दिले पंधराशे रुपये.
दोन हेक्टरला एकूण पैसे किती आले मग?
पन पंधराशे रुपये दिले, पण तीन हजार आले ना, मग भरपूर झाले.
अरे मग भरपूर आले ना.
आता ते आम्हाला दहा वर्ष पुरणार आहे तेवढे. हां, आम्हाला काही
जोरात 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 होईल ते.
अं?
जोरात दिवाळी होईल झाली त्या
करायचंच काम नाही राहिलं.
हा ना.
तेवढ्या पैशात होऊन जाईल.
बरं, दिवाळी कशी साजरी झाली?
मग दिवाळीपूर्वीच दिले होते ना त्यांनी, आता फक्त ते दाखवलं त्यांनी.
दोन मिनिटं फक्त एक प्रश्न करायचा तुम्हाला. या पुढे. तुमचं नाव काय आणि कुठून आलेले तुम्ही?
सोन्या बापू गोविंद आजगे, वळदगावाला आलो.
काय दिवाळी कशी साजरी केली?
दिवाळी एकदम भकास झाली. काहीच नाही, पैसा नाही,
लाडू, बर्फी, करंजा, पुऱ्या.
काहीच नाही, काहीच नाही. कर्ज काढून दिवाळी झाली. हा, कर्ज माफी.
काय वाटतं, देवेंद्र फडणवीस बैठक झाली बच्चू भाऊ कडूंची, तीस जूनची तारीख त्यांना भेटली, आता तारीख भेटली म्हणे, आता आंदोलन नाही करणार.
फक्त शेतकऱ्यांना टार्गेट केलं जातं आहे. शेतकऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून आणि त्यांनी त्यांची स्वतःची पोळी भाजली.
राईट,
याच्यापेक्षा दुसरं काही नाही. कोणताही पक्ष आला आणि कोणताही नेता आला तर तेच करतो, बाकीच्या पलीकडे काही नाही.
फक्त वापर करायचा.
तर शेतकऱ्याचा वापर केला जातो आणि शेतकरी बळीचा बकरा म्हणून त्याला ना जगू देईना ना मरू देईना अशी बा परिस्थिती करून टाकली.
शेतकऱ्याचा शेतकरी बळीचा बकरा बनतो.
बरं, मला एक सांगा, मग आता नेमकं शेतकऱ्यांनी करायचं काय? कारण की नाशिक नगरचा शेतकरी खूप सुज्ञ आहे. लोकसभेला यांचा असा सुपडा साफ झाला होता, तसा विदर्भ मराठवाड्यातला सुद्धा शेतकऱ्यांनी यांना याची जागा दाखवून दिली पाहिजे.
जागा दाखवून दिली पाहिजे. शेतकऱ्यांनी सुद्धा एकजूट होऊन सगळ्यांनी त्यांना जागा दाखवून दिली पाहिजे त्यांचीवाली, असं माझं मत आहे.
काँग्रेसचं समर्थन करत नाही, पण नवीन लोकांना संधी दिली पाहिजे आता.
नवीन लोकांना संधी दिली पाहिजे. घडी घडी ते जर झालं तर हे माजून जातात.
हा, काय वाटतं तुम्हाला
तेच थोडा बदल झालाच पाहिजे.
दादा, तुमचं काय मत आहे याच्यावर?
मग आता काय मत मांडे द्या या बघा, एक मिनिट ऐका ना, एक मिनिट ऐका ना.
नाही, या शेतकऱ्यांनी नेमकं काय केलं पाहिजे?
शेतकरी शेतकरी ज्या वेळेस गहू पिकवतो, गहू निघतो, ते गहू आयात करतात.
थोडं पुढे
सोयाबीन असली सोयाबीन आलं, कोणत्याच मालाला भाव भेटत नाही. शेतकऱ्याचा माल निघाल्यानंतर त्या मालाला भावच राहत नाही.
नाही भेटत.
मग हे काय करते? आतापर्यंत यांनी गाजरच दिले, काय दिलं, काय केलं?
आता परत एक गाजर नव्याने.
आता परत गाजर आलं, नऊ महिन्याचं गाजर दिलं, दिलं दिलं नऊ महिन्याचं दिलं. शेतीतून निघायला सुद्धा नऊ महिने लागत नाही त्याला. नाही नाही लावलं पण आपलं निघायला तीन महिन्यात निघत, यानं नऊ महिन्याचं गाजर दिलं. हा,
ते सहा महिने त्यांचं गाजर तयार होणार आहे ना अगोदर.
काय करील शेतकरी यांना? शेतकरी काय आहे, फक्त शेतकरीकडून आहे ना हे करून घेतलं जातं, काहीतरी दाखवायचं आणि बस संपलं, असं आहे.
तुम्ही वेळ दिला तुमचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद. तर आपण लासलगाव कांदा मार्केटमध्ये होतोय व फडणवीसांनी परत एक शेतकऱ्याला गाजरच दिलेलं आहे. मेन म्हणजे व बच्चू कडूंनी विश्वासघात केला का, हा माझा प्रश्न आहे. चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट करा तुमच्या प्रतिक्रिया. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video Pankaj Gaikwad, G seven news, Lasalgaon.